Maharashtra police दलातील अधिकारी आणि कर्मचारी हे जवळजवळ 70% शेतकरी कुटुंबातील असून या शेतकरी कुटुंबियांना पोलीस किसान शाश्वत कृषी तंत्रज्ञान वर्षभर प्रशिक्षण देऊन त्यांनी उत्पादित केलेला शेतमाल पोलीस ब्रँडने विक्री करण्याचा उपक्रम म्हणजेच पोलीस किसान. यासाठी पंढरपूर येथे सेवानिवृत्त पोलीस किसान बहुउद्देशीय सहकारी संस्था मर्यादित पंढरपूर या संस्थेची स्थापना झाली आहे. या संस्थेच्या वतीने पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, शेतकरी कुटुंबीय, सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी दिनांक 13 जून वार गुरुवार रोजी राज्यस्तरीय पोलीस किसान महाअधिवेशनाचे आयोजन केलेले आहे. या महाअधिवेशनामध्ये श्रीमान मंगेश भास्कर, 10 ड्रम कृषी तंत्रज्ञान संशोधक शास्त्रज्ञ नारायणगाव यांचे 3 तासाचे प्रशिक्षण ठेवलेले आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम पोलीस, शेतकरी कुटुंबीय व सर्वसामान्य शेतकरी यांनी या महाअधिवेशनास हजर राहावे असे पोलीस सहकारी संस्थेचे व्हाईस चेअरमन श्रीमान हनुमंतराव माने पंढरपूर यांनी केलेले आहे.
हातात हात घेऊन, हृदयास हृदय जोडून, ऐक्याचा मंत्र जपून, या कार्य करायाला हो, बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो.